नमस्कार मंडळी, मी तुमचा यश ढेपे. Kokan आपली ट्रिप आहे, हा तिसरा दिवस चालू आहे आपला Kokan ट्रिपचा. तर आपण आज आता गणपतीपुळेला जाणार आहोत. गणपतीपुळेच्या आधी आपले 2-3 रूट आहे, ते आपण करणार आहोत. ते आपण चालता चालता व्हिडिओमध्ये दाखवू. ही आमची सुझुकी.
सेल्फी चालू कर.
चला आता तुम्ही दाखवतो.
नमस्कार मंडळी,
चला आता व्लॉगिंग काय असतं ती वस्तू चला दाखवतो तुम्हाला. त्या पाक्याने काय होणार नाही, मी आहे ना, दाखवतो. चल काय होत नाही.
काय होत
चला ही बघा, ही आमची कॉफी चालली आणि हा आमचा नांगट्या बाप्या. दाखव नांगट्या बाप्याला आपल्या. हा बघ
हा पाहू शकता तुमची ही फिटिंग चालली ती कशासाठी चालली सर?
खूप त्रास होतो बाईकवर आणि त्यामुळे आता जरा बॅग एकदम फिट बांधल्यामुळं ती जरा परफेक्ट राहायला लागते ती.
आता कुठे चाल? बरोबर बरोबर. तो तुमचा जो 2-3 दिवस बघितला, तुमचा जो मागचा माणूस त्याला खूप त्रास असल्या कारणाने तुम्ही
सर, तुमचा गोप्रो माणूस कुठं आहे? ओ गोप्रो माणूस sir, sir GoPro side side दिसत नाही काय?
दिसत नाही तोंड त्याचा.
कॉफी.
आज Kokan बाईक राईडचा तिसरा दिवस. सकाळचं वातावरण भन्नाट, हलकीशी थंडी, हलका धूर आणि ताज्या हवेत कॉफीचा सुवास तर अजूनही नाकात भरलाय. बाईक सुरू केली. इंजिनचा आवाज शांत सकाळीत अजूनच स्वीट वाटत होता. सुरुवात एनर्जीनेच झाली. रस्ता पकडला आणि समोर जे दृश्य उभं राहिलं ना, अरे देवा! दोन्ही बाजूला दाट हिरवीगार झाडी, मधून मधून पडणारी उन्हाची सोनेरी किरणं आणि वळणदार स्मूथ बटर सारखे रस्ते. बाईकवरनं थोडं पुढे गेलो आणि समोर असा एक जबरदस्त नजारा उघडला की आपोआपच ब्रेक लावला. फोटोशूटसाठी परफेक्ट स्पॉट. आम्ही बाईक बाजूला लावली आणि लगेच फोटोशूट सुरू केलं. कुणी म्हणतं, अरे हे अँगल जबरदस्त येईल, तर कुणी कॅमेरा सेट करत होता. काही हेवी मास्ट फोटोज काढले, काही कॅन्डिड, काही बाईकसोबत आणि काही फक्त त्या आश्चर्यकारक नजाऱ्याचे. थोडा वेळ निसर्गाचा आनंद घेतला आणि मग पुन्हा बाईक सुरू करून पुढच्या सुंदर प्रवासाला निघालो.
होतं. मित्रांबरोबरची राईड म्हणजे खरं एक्साइटमेंट. कुणी समोरून हॉर्न वाजवून सिग्नल देतो, कुणी मागून फोटो काढ रे म्हणून ओरडतो आणि कुणी अचानक स्पीड कमी करून सीनिक पॉइंटकडे इशारा करतो. पक्ष्यांची किलबिल, झाडांमधून येणारा वारा आणि दूरवरून येणारा समुद्राचा मंद सुगंध. Kokan म्हणजे स्वर्गच आहे यार. रस्त्यावर जाताना एक गोष्ट जाणवली, बाईक राईड म्हणजे फक्त प्रवास नाही, तर मनाला रिफ्रेश करणारा अनुभव आहे. जीवनाचा स्ट्रेस कुठेच वाटत नाही, फक्त आम्ही, बाईक आणि कोकणाचा निसर्ग. रस्त्याच्या दोन्ही बाजूला पसरलेली हिरवीगार झाडी, प्रत्येक क्षण कॅमेरामध्ये कॅप्चर करावासा वाटत होता. अशा राईड्स का गरजेच्या आहेत?
जाऊ दे, आलो आतून घे.
कारण या क्षणांनीच आयुष्य सुंदर बनतं, आठवणी तयार होतात आणि मनाला कळतं की खरा आनंद कुठे आहे. दिवसाची सुरुवात अशी हिरवाईनं झाली. आता पुढे अजून कोणते सुंदर स्पॉट भेटतील ते पाहण्यासाठी आम्ही फुल एक्साइटमेंटमध्ये बाईक पुन्हा सुरू केली आणि कोकणाच्या आणखी एका सुंदर वळणाकडे निघालो.
जवळ ये, लोकं दिसतील.
येताय काय? आता बंद केला वाटतं त्याने. हा, प्रिव्ह्यू हाय क्वालिटी व्हिडिओ DJI काय?
आयुष्यातील काही क्षण असे असतात जे आपण स्वतःसाठी जगतो आणि असे क्षण शोधायचे असतील तर एक बाईक ट्रिप पुरेशी असते. मित्रांसोबत बाईकवर निघालेला प्रवास हा फक्त प्रवास नसतो, तो आपल्या आयुष्यातील एक छोटी पण खरी कहाणी बनतो. कुणाच्या बॅगेत जास्त सामान, कुणाच्या बाईकचा आवाज वेगळाच, कुणी मागून ओरडत थांबा फोटो काढूया, तर कुणी घाटावर पोहोचताच चहा कुठे मिळतो असं विचारत. हीच तर दोस्तीची मज्जा. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवळ, थंड वारा चेहऱ्यावर हलकेच स्पर्श करत जाणार आणि इंजिनचा स्थिर आवाज. असं वाटतं क्षणभर का होईना पण सगळ्या टेन्शन्स मागे राहिल्या. मग बाईक ट्रिप का गरजेची? कारण हा प्रवास शरीरासाठी नाही, मनासाठी असतो. आपण कुठे जातोय यापेक्षा महत्त्वाचं असतं आपण कोणासोबत जातोय. मित्रांसोबतचा प्रवास आपल्याला शिकवतो काळजी कशी करायची, मिळून कसं चालायचं आणि सर्वात महत्त्वाचं, जगणं कसं एन्जॉय करायचं. कधी बाईक घाटावर बंद पडते, कधी पेट्रोल कमी होतं, कधी पाऊस अचानक सुरू होतो, पण हे सगळं ॲडव्हेंचरमध्ये कन्व्हर्ट करणारे फक्त मित्रच असतात. शांत समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते, जंगलातून जाणाऱ्या वाटा, या सगळ्यांचं सौंदर्य दुप्पट होतं जेव्हा तुमच्यासोबत तुमचे खरे मित्र असतात. आणि काही वर्षांनी डेस्टिनेशन आठवत नाही, पण त्या ट्रिपमध्ये मित्रांनी केलेली मस्ती मात्र कायम आठवते. म्हणूनच बाईक ट्रिप गरजेची असते, कधी स्वतःशी बोलायला तर कधी मित्रांशी नातं अजून घट्ट करायला. मित्रांनो, पुढच्या वीकेंडला संधी मिळाली तर तुमची बाईक घ्या, तुमचा ग्रुप घ्या आणि छोटासा का होईना पण एक प्रवास करा. कारण आयुष्य बदलतं रे जेव्हा रस्ता आपल्या हातात येतो.
नमस्कार मित्रांनो, आज आपण कोकणातील एक अनोखी आणि लक्षवेधी जागा पाहणार आहोत, बसारा शिप पॉइंट, म्हणजेच मिरिया आणि पांढरामात किनाऱ्यावर अडकलेले बसरा स्टार जहाज. हे व्यापारी जहाज किनाऱ्यावर येऊन अडकले. तेव्हापासून हे ठिकाण फोटोशूट, व्हिडिओग्राफी आणि प्रवाशांसाठी एक खास आकर्षण बनले आहे. सुंदर समुद्र, शांत किनारा आणि तुटलेल्या जहाजाची भव्यता हे सगळं मिळून या ठिकाणाला एक सिनेमॅटिक लुक देतात.
काय राईड करायचं विचार करा हो. पाहिजे तर तू करशील, मी करणार आहे काय सगळं करणार आहे. अरे पण करायचं कुठं करते तो तुला विचार ना. अरे टर्निंग पॉईंट
जर तुम्ही रत्नागिरीला जात असाल तर बसारा शिप पॉइंट नक्की भेट द्या. अशाच आणखी सुंदर ठिकाणांची माहिती मिळवण्यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
ए चल चल.
आम्ही आलो होतो आता फोटो काढायला इकडे वाटे बीचला. इकडून आता जेवण झालं मस्त पैकी, आता जाणार आहे आरे वारे बीचला, तिकडे पण जेवणार.
थोडंसं पुढे आलो आणि आरे वारेचा तो सुप्रसिद्ध टर्निंग पॉइंट अचानक समोर आला. वरून दिसणारा समुद्र, त्या निळ्या पाण्याच्या लाटा आणि वळण घेणारा कोकणचा रस्ता, एकदम स्वर्गीय दृश्य. दोन्ही बाजूला खोल दरी आणि खाली शांतपणे पसरलेला सुंदर बीच. वरून बघताना समुद्र एकदम ग्लाससारखा चमकत होता. हवा थंड आणि नजारा इतका सुंदर की काही क्षण बाईक थांबवून फक्त बघतच राहिलो. कॅमेरा काढला, 2-3 शॉट्स घेतले आणि मनात एकच विचार, Kokan म्हणजे जादूच. तो टर्निंग पॉइंट मागे सोडत पुढे निघालो, पण तो वरून दिसणारा बीच आयुष्यभर विसरता येणार नाही.
पण कोकणातील सर्वात पवित्र आणि मनमोहक ठिकाण गणपतीपुळे येथे आलो आहोत. चला, थोडंसं बाईकवरून पुढे जातोय. रस्त्यावरून हलकेच वारा स्पर्श करत जातोय आणि बघा, समोरच गणपतीपुळेचं भव्य प्रवेशद्वार दिसतंय. समुद्राच्या वाऱ्याची हलकी थंड झुळूक, बाजूला नारळाच्या पंक्ती आणि हे प्रवेशद्वार ओलांडताच मनात एक वेगळीच शांतता उतरून येते. निळाशार समुद्र, शुभ्र वाळू आणि स्वयंभू गणरायाचं मंदिर. हे ठिकाण खरंच एक जादू आहे. इथल्या स्वयंभू गणपतीची मूर्ती समुद्राच्या लाटांमधून उगम पावली अशी प्राचीन आख्यायिका आहे. म्हणूनच इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला एक अनोखी सकारात्मक ऊर्जा जाणवते. सकाळची आरती आणि समुद्राचा मंद गाज दोन्ही मिळून इथला अनुभव अतिशय दिव्य वाटतो. गणपतीपुळे हे फक्त एक समुद्रकिनारा नाही, तर मनाला शांती देणारं कोकणाचं आध्यात्मिक ठिकाण आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण कोकणाच्या अप्रतिम सौंदर्यात वसलेल्या अत्यंत पवित्र अशा जय विनायक मंदिर, जयगड येथे भेट देणार आहोत. समोर हिरवीगार झाडं, रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाहणारी थंडगार हवा आणि दूरवरून ऐकू येणारा समुद्राचा मंद आवाज. मंदिराभोवतीचे स्वच्छ हिरवेगार परिसरात पक्ष्यांचा आवाज, हे सर्व मनाला अगदी प्रसन्न आणि शांत बनवतं. मंदिराभोवती रम्य हिरवीगार वनश्री. हे ठिकाण केवळ मंदिर नाही, तर कोकणातील एक निसर्गरम्य आध्यात्मिक केंद्र आहे. आणि बघा, समोरच जय विनायक मंदिराचं भव्य राजेशाही प्रवेशद्वार दिसू लागलंय. सुंदर दगडी बांधकाम, नाजूक कोरीव काम आणि शांत वातावरण. जयगड भागात स्थित हे मंदिर रत्नागिरीतील एक अत्यंत प्रसिद्ध आणि भक्तिभाव निर्माण करणारं स्थळ आहे. येथे गणरायाची अत्यंत सुंदर, शांत आणि सहज आकर्षण असलेली मूर्ती स्थापित आहे. मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश केल्यावर समोर विराजमान असलेली श्री विनायकाची मोरयाची मूर्ती पाहताच मन भरून येतं. खरंच मनाला स्पर्शून जाणारा अनुभव. सकाळची वेळ मंदिराला भेट देण्यासाठी सर्वात उत्तम मानली जाते. त्यावेळी हलका वारा, मंद प्रकाश आणि शांत वातावरणामुळे मंदिरात खूप सकारात्मक ऊर्जा जाणवते.
जय विनायक मंदिर हे फक्त भक्तीचं ठिकाण नाही, तर निसर्ग, शांतता आणि आध्यात्मिकतेचं एक परिपूर्ण मिलन आहे. जयगडला आला तर हे मंदिर नक्कीच भेट द्या. समुद्र, मंदिरे, घाट, हिरवीगार जंगलं आणि रस्त्यावरच्या असंख्य आठवणी. आता रात्रीचा काळोख हळूहळू वाढतो आणि आम्ही परतीच्या वाटेवर बाईक सुरू करतोय. धुक्याचं हलकं पडसाद, रस्त्यावरच्या दिव्यांची ओळ आणि कानाजवळून सुळसुळणारा थंड वारा. शांत डोंगर रस्त्यावरून खाली उतरताना मागे सोडलेलं निसर्गाचं सौंदर्य मनात सतत ठेम धरतं. कोकणाची सफर म्हणजे प्रत्येक वळणावर एक नवा अनुभव. या संपूर्ण ट्रिपचं खरं सौंदर्य एक गोष्टने तयार केलं, म्हणजे आपली मैत्री. बाईक, रस्ता, निसर्ग आणि सोबत असलेले आपले मित्र, ही कॉम्बिनेशनच खरं आयुष्य रंगतं. एकत्र केलेली टाइमपास चर्चा, अचानक केलेले फोटो स्टॉप, घाटातल्या चहा ब्रेकवरची हसून हसून बुरकुंडी आणि कधी वाट चुकलो तर एकत्र केलेली मजा, हीच तर ट्रिपची खरी आठवण असते. मित्रांसोबत केलेला प्रवास म्हणजे फक्त डेस्टिनेशनपर्यंत पोहोचणं नाही, तर प्रवासातील प्रत्येक क्षण जगणं. कधी कुणाची बाईक बंद पडते, कधी पेट्रोल संपतं, कधी पाऊस येतो, पण मित्र सोबत असले की सगळं ॲडव्हेंचर बनून जातं. म्हणूनच म्हणतात, ट्रिप कुठे केली ते महत्त्वाचं नसतं, ट्रिप कुणासोबत केली हेच आयुष्यभर लक्षात राहतं. तर असा होता आमचा 3 दिवसांचा कोकण बाईक राईड अनुभव. निसर्ग, रस्ता आणि मैत्रीचा एक परफेक्ट ब्लेंड. तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या ट्रिपमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सुरक्षित राईड करा आणि तुमच्या मित्रांसोबत प्रवासाचा आनंद घ्या. धन्यवाद.